ग्रामीण मुलींसाठी मासिक पाळी आरोग्य स्वच्छता प्रकल्पाला गती. एटी फाउंडेशन आणि एस.जी.एम. आयुर्वेद कॉलेजचा 5 वर्षाचा सामंजस्य करार. आजरा, चंदगड, गडहिंग्लज, भुदरगड तालुक्यातील मुलींच्या आरोग्य सुधारण्यासाठी उपक्रम. कोल्हापूर जिल्ह्यातील मुलींच्या खेळ, आरोग्य आणि सर्वांगीण विकासासाठी कार्यरत असलेल्या एटी फाउंडेशन आणि एस.जी.एम. आयुर्वेद कॉलेज, महागाव यांच्यात 5 वर्षाचा सामंजस्य करार करण्यात आला आहे. या कराराअंतर्गत ग्रामीण भागातील शाळांमध्ये मासिक पाळी आरोग्य आणि स्वच्छता व्यवस्थापन प्रकल्प राबवला जाणार असून या उपक्रमामुळे ग्रामीण मुलींच्या आरोग्यविषयक जागरूकतेला नवे बळ प्राप्त होणार आहे. एटी फाउंडेशनने यापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधील शाळांमध्ये फुटबॉल खेळाच्या माध्यमातून मुलींसाठी संवेदनशील आणि महत्त्वाचे उपक्रम राबवलेत. तळागाळातील या कार्याचा सकारात्मक परिणाम पाहून एस.जी.एम. आयुर्वेद कॉलेजने एकत्रितपणे दीर्घकालीन काम करण्याचा निर्णय घेतला. या कराराअंतर्गत मासिक पाळी आरोग्य आणि स्वच्छता व्यवस्थापन प्रकल्पाचा पहिला टप्पा आजरा, चंदगड, गडहिंग्लज आणि भुदरगड तालुक्यातील शाळांमध्ये राबवला जाणार आहे. वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकी शाळेत मुलींसाठी कार्यशाळा घेण्यात येतील. एटी फाउंडेशनच्या संस्थापिका, माजी फुटबॉल खेळाडू आणि आंतरराष्ट्रीय फुटबॉल प्रशिक्षिका अंजू तुरंबेकर म्हणाल्या, एस.जी.एम. आयुर्वेद कॉलेजसोबतचा हा करार आमच्या खेळ, सामाजिक आणि आरोग्य विकासाच्या कार्याचा महत्त्वपूर्ण टप्पा आहे. ग्रामीण मुलींमध्ये मासिक पाळीबाबतचे गैरसमज दूर व्हावेत, त्यांना योग्य वैज्ञानिक माहिती मिळावी आणि त्या आत्मविश्वासाने पुढे जाव्यात, हा आमचा उद्देश आहे. हे सहकार्य मोठ्या प्रमाणावर परिवर्तन घडवेल याची आम्हाला खात्री आहे. एस.जी.एम. आयुर्वेद कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर मंगल मोरबाळे म्हणाल्या, या उपक्रमासाठी आम्ही आरोग्य क्षेत्रातील आमचे तज्ज्ञ, संसाधने आणि तांत्रिक ज्ञान उपलब्ध करून देत आहोत. पहिल्या टप्प्यात 1000 ग्रामीण मुलींना शिक्षित करण्याचे आमचं लक्ष असून एटी फाउंडेशनसोबतचा हा उपक्रम म्हणजे मुलींच्या उज्ज्वल आणि सुरक्षित भविष्यासाठी घेतलेले सामूहिक वचन आहे. या भागीदारीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो ग्रामीण मुलींना थेट फायदा होणार असून त्यांच्या आरोग्य, शाळेत उपस्थिती आणि शैक्षणिक सहभागात सकारात्मक बदल घडतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. स्थानिक समुदाय, पालक आणि शाळा प्रशासनाकडून या प्रकल्पाचं स्वागत होत असून लवकरच या उपक्रमाची अंमलबजावणी सुरू होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.